हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. कसे आज सर्व मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर आज मी एक पारंपरिक तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे, जी की भरीत आणि रोडगं. सो आणि आपण ना तरी कशी भरणार आहोत घरी ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सो स्टे घेऊन धर,
काय आहे? अं, काय आहे?
खोलून बघ ना,
चप्पल आहे का?
खोलता येईल का तुला? बघूया आजीच्या पार्सलमध्ये काय आहे. काय ग?
चप्पल आहे ना.
खालून खालून खोल, खालून. हां अशी. हे बघा, तर यात आहे आजीसाठी मी घेतलेली घरात घालायला चप्पल. कशी ग,
चांगली.
तुला आवडली?
हा चांगली.
छान आहे ना?
हम्म, थोडी अवघड होईल काय ना.
नाही, ती घालून घालून ढिल्ली होईल ना. ओके, हां आवडली? Okay, done done.
आवडली आवडली.
तर मी जी चप्पल आजीसाठी घेतली होती ना, आजीला खूप आवडलेली. तर मी आजीसाठी सॉक्स आणले होते, बट तिला आवडत नव्हते आणि फरशी खूप थंड असायची, तर मी तिच्यासाठी ही चप्पल घेतलेली. तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक नक्की प्रोव्हाइड करेल. तर स्वयंपाकाला लागायचं होतं, पण म्हटलं पहिले शिवच्या खाण्याची तयारी करूया. तर म्हटलं मग इथे पहिले मी ना त्याला दाल खिचडी लावलेली. याच्यामध्ये तांदूळ, मुगाची डाळ आणि मसुराची डाळ टाकलेली. त्यानंतर पाण्याने छान धुवून, पाणी टाकून धुवून घेतलेली आणि पाणी परत ॲड केलं. त्यामध्ये मी हळद, मीठ, तेल आणि थोडंसं टोमॅटो ॲड केलेलं आणि आता मी त्याच्या दोन चार शिट्ट्या काढून घेणार होते. त्यानंतर शिवची बॉटल स्टरलाइज करणं हे तर माझं रोजचंच काम आहे, ते करायलाच लागती. तर फ्रेंड आलेली होती, माझं सिलेंडर संपलेला होता, सो जोडून देण्यासाठी. तर आमच्या दोघींसाठी मला कॉफी करायची होती आणि आजीसाठी चहा बनवायचा होता. तर इथे माझी कॉफी रेडी होती. मला खूप स्ट्रॉंग कॉफी आवडती, फ्रेंडला पण आवडती. तुम्हाला कशी आवडती कमेंट करून नक्की सांगा. तर मी त्यावरती थोडी वरतून पण कॉफी गार्निश केलेली.
तर म्हटलं आता स्वयंपाकाकडे वळूया. कॉफी पिऊन झाली होती, आजीला चहा पण दिला होता आणि म्हटलं आता भरीत रोडग्याची तयारी करूया. तर मी येथे जी पात आणलेली होती ती काढून घेतली होती, व्यवस्थित कट वगैरे करून रात्रीच फ्रीजमध्ये ठेवलेली होती. आणि वांग्याची म्हटलं हे वरचे जे टर्फल आहे ते काढून घेऊया आणि त्याला तेल लावूया, म्हणजे लवकर ते वांगे भाजून निघतील. तर ही पात ना मी व्यवस्थित करून ठेवलेली होती, छान कट वगैरे, पण ती परत थोडीशी अशी पिवळी झाल्यासारखी झाली होती. सो मला ती परत निवडायला लागेल. तर हे डायरेक्टली फ्लेमवरती भाजणं खूप हानिकारक आहे, डेंजर आहे, माहीत आहे, बट ऑप्शन नाही आहे, सो करायला लागतं. गावाकडे चुलीत टाकून दिले की होतात. तर इकडे लगेच शिवची खिचडीसुद्धा रेडी होती. म्हटलं ती थंड होईपर्यंत हे आपण थोडंफार हे करून घेऊया तयारी बेसिकवाली. तर वांगे भाजलेली. तर म्हटलं आता हे वांगे थंड होईपर्यंत ना जी आपली पात होती ना ती परतायला टाकून देऊया. तर त्याच्या अगोदर मला ना त्यातले जे जास्त येल्लो झाली होती ती पात काढून घ्यायची होती. छान अशी वॉश केली आणि आता मी ती थोडीशी परतून घेणार होते, जेणेकरून तिचा स्मेल येणार नाही. पात परतायला टाकलेली तोपर्यंत म्हटलं मसाला काढून घेऊया. मसाल्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि लसूण होता. नंतर पाथीमध्ये मी मीठ आणि हळद ॲड करणार होते. तर मसाला पण रेडी होता, वरती पात पण छान अशी परतत होती. सो म्हटलं इकडे वांगी थंड झाली तर ती पण आपण व्यवस्थित चेक करून घेऊया, कारण कधी कधी त्यामध्ये आळ्या निघतात. सो पहिले वरची साल्ट काढून घेतली.
छान असं एक जीव होऊपर्यंत हे दोन्ही परतून घेतलं. त्यामध्ये मसाला ॲड केला. मसाला टाकल्यावरती पण पाच मिनिट मी ते छान पाच ते दहा मिनटं परतून घेतलं. वरतून थोडीशी हळद ॲड केली आणि चवीनुसार मीठ. तर ते भरीत पण रेडी झालं होतं आणि आजी रोडग्याची तयारी करत होती. तर ते पीठ मळून घेत होती रोडग्यासाठी. तर म्हटलं तोपर्यंत मी इकडे भात टाकून घेते. तर इकडे मी भात लावलेला, कारण मला नैवेद्याला भरीत रोडगं आणि वरण भात याचा नैवेद्य दाखवायचा होता. भाताचं कुकर मी शिफ्ट केलं दुसऱ्या गॅसवर आणि तेथे तवा ठेवला, जेणेकरून तवा गरम होऊन रोडगे भाजायला लवकर मदत होईल. इकडे आजीचे चालू होतं रोडगे करायचं काम. इकडे एक एक करून आजीने सर्व रोडगे तयार करून घेतले. तर तवा पण गरम झाला होता, मी पण ते रोडगे भाजायला टाकलेले. तर रोडगे छान भाजून तयार होते. तिकडे भात पण रेडी हो झालाच होता जवळपास. नंतर म्हटलं भात झालाय तर लगेच डाळ टाकून देऊया. तर मग मी डाळ मसूर आणि मुगाची डाळ टाकलेली, छान धुवून घेतली. त्यामध्ये मीठ, हळद, तेल आणि टोमॅटो ॲड करून दोन तीन शिट्ट्या काढून घेणार होते. इकडे रोडगे तयार होते, भरीत पण तयार होतं, भात पण होता आणि पाच दहा मिनिटात आपली डाळ पण तयार होणारच होती. नंतर छोटीशी रांगोळी काढून घेतली होती. तर याला म्हणतात भरीत रोडगे. मी नैवेद्य छान असे भरून घेतले होते आणि एका ताटात देवसुद्धा काढून घेतले होते, जेणेकरून तळी भरायला लवकर सोपं पडेल.
जय मल्हार. महादेव चिंतामणी.
भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेरा, अंगावर शाल, सदा निराल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खटका, भंडाऱ्याचा फडका, बोल सदानंदाचा.
सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरे करगोटा, हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेरा, अंगावर शाल, करी देव नाना परी. येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार.
येळकोट येळकोट.
तर येथे तळी भरून घेतली होती. आता इकडची पद्धत थोडी वेगळी होती माझ्या सासरची. माझ्या माहेरी तीन वेळा तळी भरायची, एकदा अशी खाली बसून, एकदा उभं राहून आणि एकदा दरवाजाच्या बाहेर. त्यानंतर त्यांनी भंडारा असा टाकून दिलेला सगळीकडे आणि तळी भरून घेतलेली. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर do like, share and subscribe. तर भेटूया पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.